महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कामोठे उपाध्यक्ष सुनील गाडेकर यांच्या कार्यालयाचे उद्घाटन मनसेचे उपनेते अविनाश जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कळंबोली शहर अध्यक्ष राहुल चव्हाण यांच्या गणेश आरती पुस्तक संग्रहाचे देखील प्रकाशन अविनाश जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान अविनाश जाधव यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. तसेच सुनील गाडेकर यांनी कार्यालय जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी चालू केले असल्याचे कार्यकर्त्यांना सांगितले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम आमचे शहर अध्यक्ष योगेश चिले यांच्या नेतृत्वाखाली उत्तम चालू आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुका असतील, पनवेल शहर येथील स्थानिक हे सन्माननीय राजसाहेबांच्या पाठी खंबीर उभे राहतील आणि एक चांगलं यश मनसेला ह्या भागात मिळेल. आज आम्ही इथे आमच्या नाविक सेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. मला असं वाटतं की आपल्या तरुणांना रोजगार मिळावा याच्यासाठी हा आमचा एक प्रयत्न आहे. अनेक शिपला शिपिंगवर जाणारी जी मुलं असतात त्यांच्यासाठी इथून रोजगाराची व्यवस्था करण्यात येईल. तसेच अनेक मुलांना इथनं बाहेर घेऊन नेलं जातं आणि त्यानंतर त्यांना तिकडे कोणी पाहत नाही आणि ती मुलं अडचणीत येतात. अशा सर्वच मुलांच्या पाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही खंबीर उभी राहील.
नक्कीच सर, योगेश चिलेंच्या माध्यमातून पनवेल महानगरपालिकेवर मोर्चेही काढण्यात येत आहेत. एकीकडे आता दहीहंडी झाली, रामदास पाटील जे आहेत तालुका अध्यक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून दहीहंडीचा उत्सव चांगला.
आमचे सगळीच टीम, आमचे जिल्हाध्यक्ष असतील, आमचे उपजिल्हाध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील, इथले आमचे शहर संघटक असतील, उपशहर अध्यक्ष असतील, सगळीच टीम मागील काही वर्षापासून उत्तम काम करते आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो की कोविडमध्ये जे आम्ही काम केलंय ते आजही लोकांच्या लक्षात आहे आणि ज्यांना ज्यांना मनसेने मदत केलेली आहे आणि ज्या पद्धतीने आमची लोक ही जीवाची पर्वा न करता रस्त्यावर उतरलेली हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे ती सगळी लोक आमच्यासोबत उभी राहतील.
एकीकडे.
आमच्याकडे निवड उमेदवार कोण हे ठरवायचा अधिकार सन्माननीय राजसाहेबांचा आहे आणि सन्माननीय राजसाहेब जो उमेदवार देतात त्याचा आम्ही प्रामाणिक काम करतो. त्यामुळे उमेदवार कोण हे महत्त्वाचं नाही, आमचा उमेदवार सन्माननीय राजसाहेब ठाकरे या पद्धतीने आम्ही या भागात काम करू.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा नाविक सेनेचा आज ऑफिसचा उद्घाटन होता इथे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे, माननीय अमित साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार सन्माननीय अविनाश जाधव साहेब नाविक सेनाचे अध्यक्ष त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथे नाविक सेनाचे महाराष्ट्र नवनिर्माण नाविक सेनेच्या ऑफिसचं उद्घाटन झालं. त्यांच्या शुभ हस्ते हे कार्य घडले. भारतात सी फेरसचे सातवा नंबर येतो सी फेरस सप्लायचा आणि आपण आज खूप मागेसलेलो आहोत. सी फेरसच्या सी फेरसच्या खूप सारे राईट्स आहेत जे ज्याच्यासाठी आम्ही भांडतोय. महाराष्ट्र नवनिर्माण नाविक सेना ही भांडते. नाविकांना सी फेरसला नाविकांना खूप त्रास आहे, फसवलं जातं आणि त्याच्यासाठी खूप सारे अथॉरिटीज आहेत जे कार्य करत नाही आहे, त्यांच्यासाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही इथे भांडतो. यासाठी हा ऑफिस इथे उघडलेला आहे. आमचे शहर अध्यक्ष आहेत इकडे योगेश चिले, ते खूप चांगलं काम करतायत. जसे दादाही बोलले की त्यांच्या मार्गदर्शन दर्शनाखाली आणि अ, अ, त्याच्या यशासाठी खूप टीम चांगली मोठी झालेली आहे आणि ते आज आपण बघितलं इथे. त्याचप्रमाणे अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना खूप चांगलं काम करते हे दिसून येत आहे.